हं, येतो येतो.
हं, तर मित्रांनो, आज मी आलो आहे पाचोऱ्याला आणि हे आमचं जुन जुनं सलून आहे आमच्या मित्राचं, रमेश भाऊ म्हणून. अ, जवळजवळ एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आम्ही इथे हेअरकट वगैरे सलून वगैरे करत होतो आणि रमेश भाऊंचं फार जुनं दुकान आहे आणि आज त्यांच्या हातून दाढी केल्याने जुन्या आठवणी येत होत्या. म्हणजे आता भरपूर अ, सलूनवर आपण दाढी करतो, पण ते जुन्या आठवणी तर जुन्याच आठवणी राहतात.
बरोबर.
तर हे त्यांचे चिरंजीव, काय नाव आहे दादा तुझं?
हर्षल जाधव.
हर्षल यादव.
माझं पण चॅनल आहे.
हो, या दादाचं पण क्लासिक ड्रीम लुक म्हणून चॅनल आहे.
classic dream look म्हणून.
हा दादाला मी पहिल्यांदा भेटलो आणि रमेश भाऊ तर आम्ही एकदम जुने जोडीदार, म्हणजे अं, हा एक्क्याण्णव ब्याण्णव पासून.
बरोबर. एक्क्याण्णव ब्याण्णव पासून.
आणि यांचं छोटंसं दुकान होतं. धीरे धीरे यांनी म्हणजे खूप चांगली प्रगती केली आणि यांची स्टाईल कटिंग करण्याची जी आहे ती वेगळीच आहे एकदम.
हं, हं.
कटिंग दाढी करण्याची एकदम म्हणजे इंटरेस्टने दाढी कटिंग करतात.
हं, हं, हं.
तर आज परत म्हणजे बऱ्याच वर्षांनी त्यांच्याकडे मी दाढी करायला आलो. तर क्लासिक हेअर आर्ट पाचोऱ्या अं, गिरड रस्त्याला हे आहे आणि रेल्वे स्टेशन जवळ आहे तिथून, मारुती मंदिराजवळ. नक्की एकदा भेट द्या या सलूनला, मजा येईल तुम्हाला पण.
क्या बात है! क्या बात है!
बरंच म्हणू भाऊ, काही धंदा नाही, उद्योग नाही, मग काय उद्योग?
नाही, मी आता आठ दिवसपासून आठच ना.
हा.
आठ दिवसपासून तुमना पाचशे.
आठ दिवस.
आठ दिवसपासून तुमना पाचशे ना मी. तुमले बरं वाटे नाही तर मग मी आठ येले ना.
कुठून बोला?
मी बालू बोल राहिलो ना.
हात लाव.
बालू बालू.
बाथरूमला काय सा?
बालू बोल राहिलो.
भाऊ आहे ना, भाऊले वैत नाहीत का तुम्ही बाळा?
हां.
मग तुम्हाला संग बोल राय ना तो. हाव हाव काय बसेले?
काय म्हणणार तू कोण? हां.
हाव काय बसेले तुम्हाला जोडे हाव.
आठ लागणार का?
आठ दिवस जा, आठ ना.
हम्म.
चांगलं आहे. शेणा मग शेणा मग कसं शिकण मला काय करतो तुम्ही?
मग जाऊ का म्हणे मी. मग शेण कसं शे म्हणा आता.
हम्म.
हां.
शेणा म्हणे म्हणा कसं शे.
तू जरा आठ दिवस झाला आठ मला बाई मी ऐकत नाही तुले.
हम्म.
हां.
हम्म.
मग
काय कमी आठ दिवस जायला तर तुला म्हणतो बाई कोण
हम्म.
काय नाही, कसा माणूस नाही दिसत नाही, ऐकू येत नाही.
हम्म. हम्म.
तो पडलं पडस.
हम्म.
तू आठ आठ दिवस जाय ना असे मग काय काय म्हणे म्हणे तुला वैक नाही म्हणे.
आज बी असं पडलं खट करून जायला
हम्म.
आणि ते चहा प्यायला तुरट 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 लागला
हम्म. हम्म.
बोलताना.
हम्म.
मग तो भाऊ काय म्हण राय ना म्हणे, मग जाऊ का म्हणे, मग ड्युटी बुड राहिली म्हणे.
मग काय जाय ना मग तू आठ काय ड्युटी पुरायची बरा जातो.
हम्म.
मी कुठं तुला सांगितलं मला असं कर का, मला काय नाही कर, पडेल नंबर कोणालाच त्रास देत नाही, कोणाला त्रास देस का मी?
हम्म. नाही.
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 हम्म.
पडेल आता ते रात्री हात बीट येते ते थंड कार वाटायला असं वाटत दाबी धरायला पाय काय दाबी धरीस नाही पक्षी.
हम्म. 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 हम्म.
<laughs>
हम्म.
आता गरमा सुद्धा थंडगार वार गई ना.
हम्म.
बापरे, कमी डावला नाही बाप. हा बाप, मला झटका लागणार. म्हणजे काय?
तमाखू नका खा.
हं?
पुन्हा पोट मा अन्न नाही आहे ना, मग तमाखू कस काय खातस?
नाही.
हम्म.
थंडी वाजली, घरी थंडी वाजली.
हम्म. अंगणा नाही ना.
हम्म.
नाही, ऐकून येते.
मला बोलायला सांगा.
जेवण का बरं करता नाहीत म्हणे तुम्ही जेवण? हम्म.
जिथलं तिथलं काय माणूस काय काय.
हम्म.
समजत नाही जेवण बी करत का नाही वास.
हां, ठीक आहे, चालू.
हा.
दोन्ही सुना आठ दिवसात जाते.
हा हा म्हण.
हं, चांगलं आहे. बस बस, बरं. हां, बघू. हां.
आबा आबा बोल राय ना आबा.
हां, ब बोला बोला.
राम राम म्हणे.
राम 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 राम.
हम्म.
काय करत बाबा, ऐकू येत नाही, दिसत नाही, काय तब्येत? हां. काय म्हणाला?
अंकलेश्वर येतस का म्हणे? लेवा लिहू का म्हणे तुमले? अंकलेश्वर येतस का म्हणे?
हां.
हम्म. तरी चांगलं बोल ना.
चांगलं आहे, बरंच मानवा भेटणार, बोलणार, चालणार, तेवढंच गंध आहे.
हम्म.
बस बस बस. हां.
जेवण करलं का जेवण?
हां. हां.
हम्म.
जाऊ दे ते आले.
हम्म.
काय करस मग? तूच सांग मला, काय बोलतो.
हा, बोलणं तर आज नाही, मग काल सुधरे नाही बोल ना.
म्हणे आधी येतस का म्हणे अंकलेश्वरले?
हां.
हा, आज बोल राय ना आता ते.
अंकलेश्वरले येतस का म्हणे?
मग गरज आठ आहेस.
अरे मी आली का म्हणे तुमले?
नाही तर आमनं बोलणं बी समजे नाही, आज काय सांग समजे नाही.
काय करतो तुम्ही?
ये बा आमना घर अंकलेश्वरले.
हम्म. हम्म.
काय तुम्ही बरेच करता आठ कामा आठ तेच तरी.
<laughs>
पैसे ठीक आहे, उद्योग ना मानते तुम्ही.
हा, चहा पिणार ना ते. हम्म.
म्हणजे तब्येत बरोबर राहत ना,
हम्म.
मग तब्येत बरोबर नाही करा तुमले खर्च पाणी अवघात तरी जातो आठ कितला आपले आठ कितला नाही तुम्ही
जका तुमले कथा खर्च पाणी म्हणे, पण तब्येत बरोबर नाही म्हणे.
आडो किला दिते म्हणतात ते.
नाही का बरोबर चालत भेट घाट समाधान से
तिथला विचार करत बाबा.
हम्म.
<laughs> हो.
हम्म.
स्पेशल स्पेशल गाडी करी ईशात बाळ्या.
त्यापेक्षा एक दोन दोन तीन रोज भेटावं
हम्म.
ना खर्च होत.
जाय मग या.
हम्म.
बाकी ना उद्योग बी बोंबलायला नको आहे.
हम्म. बाकी नसना उद्योग बी बोंबलाल नको म्हणे. <laughs> बाबाला गण चिंता आहे सगळ्यासनी. बाळाला म्हणे तूच काम कराय ना म्हणे, या बाकी ना कुठे घ्यात म्हणे गरमातला.
काय ना चांगलं.
<laughs>
हम्म.
तो तो हा तो बर पाणी मिनी दि ना म्हणे, त्या कुठे घ्यात म्हणे.
चला ना मग जाऊत ना आपू.
हो
आ, जाऊत ना अंकलेश्वरले.
कुठे
अंकलेश्वर माईनागर.
महिना का तुम्ही जावा इच्छा झालंस का
हा हा.
इच्छा वस का तुम्ही जा.
हम्म.
तुम्ही नाही, तुम्ही वस का इच्छा?
मग माल कोण लिहितो? हो
तुम्ही इच्छा वस
मग इच्छा होत
नाही का?
म्हणे इच्छा होत म्हणे.
कशी इच्छा होते ना दुसरा संसार ना माती पाडून
हा
<laughs>
खर्च वाढ
ना दुसरा आता संसार माटी पडी म्हणे.
जायचं जाऊ जा.
हा
हां
गाडी करील ये तटे मरी ना बाबा, आता लई येऊ आपण आणखी लग्न टाइमला असं राहणार तर लई तटेच लई जाऊ.
काय असतं आपण घरून मला असं आठ हजार रुपये दिवसभर
हम्म.
<laughs> अं, बरोबर आहे ना. नाही मग आता वयाला तर वर करणंच पडी काय का वयाना.
ठिकाणावर राहिले सगळं सगळं तकणं आठे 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 काही करत नाही.
हा. कोण झालं ता?
जळगावले बुवा मी आता असं वाट ना.
हम्म.
कोण झालं ता तुम्ही?
कोण लागा काही नाही.
म्हणून लागन काय
नाही,
कुठलाही माणूस झाला तरी करणंच पडत, देणंच पडत, देणंच पडत
कोणते आता कोण शेतस तुम्ही?
नाही ना मग.
नाही, आठ कोण शेतस आता कोण येतस तुम्ही?
आता घरच शेतात आठ बी
घरच शेत का?
आता मी घरच शेतात बाकी जण पांगायचेत ना.
हा. कोण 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 पांगेलचे घरच शेत सर्व आता?
हां
कोणी नाही का बा- जायला गरमा शेत सर्व आम्ही.
हां
बालू आठशे बालूशे आबईशे मीशे कोण पांग नाको.
मग मग बालविषय
हा काही नाही का मग गाडे तुम
हम्म.
पडशील.
तुमले पाणी पाजं नाही का त्यांनी?
लाव काय.
हां
आणि मग आबईशे आडे
चांगला तुम्हाला घरातला नाही बा
<laughs>
काय काम धंदा नाही आहे तुला?
घरावर धंदा असेल तुम्हाला.
घरात.
सगळा.
गावाला धंदा आहे. आमले कामं नाहीत का?
हा
कामं नाहीत का आमले घर?
जाऊ का म्हणा मग.
जाऊ का मग
बरोबर.
घर वाणी गावले जाऊ?
नाही का तुम्हाला सल्ला अशात जा अशात राहा मला काय शे
हा, तुम्हाला काय शे, तुमला बरं वाटत नाही म्हणून आम्ही
मला काय शे.
काय नाही नाही पडेल असेल
आठ येतच पडेल रासू.
पडता पडता जर येऊन नाही जायचं सगळं काय करते
काय करते, पडता पडता जाई जीवन दे का तुम्हाला सल्ला
आता चहा घेऊन मला जुली तसंही बरं वाटणार नाही
नाही.
पण ते त्या आधी नाही तुम्हाला राग करता सिरियस शौक करतो
मग आता जेवण बी करले आमले राग यावा करता. जे जेवण कर जा म्हणता आमले राग यावा करता.
दगा नाही हा
हा.
त्यांना करता मी एवढं लेटर नाही तुला माहीत आहे.
काय
मग
काय माहिती मला.
बा असं एवढं
इतकं लेटच नाही बुवा नाही सांगायचं पण तुला राग आहे सांग मन कंबर दुखतो ना
<laughs>
मला गंजी सोय पडी पडा नाही
पडानी गंजी सोडतो.
आलं ना
हम्म हम्म झोपिल्या मग आधी झोपा ना मग.
पहिलं
हा, झोपतस का?
हां.